AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नॅशनल डॉक्टर्स डे निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचा गौरव. दैनिक समर्थ गावकरींच्या डॉक्टर्स डे विशेष अंकाचे प्रकाशन. डॉक्टर्स डे आणि राष्ट्रीय आरोग्य दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या उपस्थितीत एक प्रेरणादायी आणि सन्मानाची घटना घडली. जिल्ह्यातील ज्येष्ठ आणि कर्तव्यनिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली कुटे व डॉक्टर प्रदीप कुटे, आरोटे हॉस्पिटलचे डॉक्टर अतुल आरोटे व डॉक्टर सोनाली आरोटे, हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन संचलित कॉलेज ऑफ नर्सिंग आणि रिसर्च सेंटर संस्थापक अध्यक्ष डॉक्टर एम के भांडकोळी तसेच अकोले हेल्थकेअर प्राध्यापक लिमिटेड संचलित अकोले हॉस्पिटल, अकोले फार्मा संस्थापक मॅनेजिंग डायरेक्टर सौ रुपालीताई प्रकाश वाघचौरे यांना या विशेष दिनानिमित्त शुभेच्छा देत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दैनिक समर्थ गावकरी तर्फे प्रकाशित करण्यात आलेल्या डॉक्टर डे विशेषांकाचे प्रकाशनही डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी ब्राह्मणवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास ही भेट दिली आणि नुकताच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आदर्श वैद्यकीय अधिकारी प्राप पुरस्कार प्राप्त झालेल्या डॉक्टर बाबासाहेब सोनवणे यांच्याशी सौहार्दपूर्ण भेट घेतली. डॉक्टर सोनवणे यांच्या कार्याचे त्यांनी विशेष कौतुक केले व त्यांच्या सेवाभावाचे स्तुतीस्थान असल्याचे सांगितले. यानंतर त्यांनी श्री सुखप्रदा हॉस्पिटलचे डॉक्टर सतीश वाळुंज आणि श्री दत्त क्लिनिकचे डॉक्टर प्रदीप कोमकर यांनाही प्रत्यक्ष भेटून डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टरांशी सविस्तर संवाद साधत त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात येणाऱ्या आव्हानांवर चर्चा केली आणि त्यांचे कार्य हे समाजाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचे मत व्यक्त केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे.